Nashik शिक्षक मतदारसंघासाठी Ahmednagar च्या कोपरगावमध्ये मतदान सुरू आहे आणि यासाठी जिल्ह्यातल्या 14,000 शिक्षक आज आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदानासाठी मोठ्या संख्येनं शिक्षक मतदान केंद्रांवर गर्दी करत असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. तर कोपरगावमध्ये तहसील कार्यालयातील मतदान केंद्रावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
शिक्षक आहे ते मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहेत. आपण कोपरगाव तालुक्यामध्ये आहोत. या ठिकाणी जे शिक्षक असेल ते रांगेमध्ये उभं राहून जे आपला शिस्तीत जे आहे ते मतदानाचा हक्क बजावताना बघायला मिळत आहे. Ahmednagar जिल्ह्यातील एकूण 14,600 मतदार जे आहेत, ते शिक्षक मतदार जे आहेत ते मतदानाचा हक्क बजावणार आहेत आणि येत्या 1 तारखेला या विधान परिषदेच्या शिक्षक मतदारसंघाचा जो निकाल आहे, जो कल आहे तो हाती येणार आहे. आपल्यासोबत काही शिक्षक आहे, आपण त्यांच्याकडनं देखील जाणून घेणार आहोत. नेमकं तुम्ही कसा आमदार हवा आहे तुम्हाला, काय सांगाल?
जो शिक्षकांच्या समस्या सोडवणार, म्हणजे जसं की सुट्टीला LWP लागते, परत गरोदर स्त्रियांना म्हणजे सुट्टी हवी, म्हणजे ती पण मॅटर्निटी लीव ती पण, असं ह्या सगळ्या गोष्टींच्या अडचणीचा विचार करावा.
कुणाल दमदाडे, zee 24 taas, Kopargaon, Ahmednagar.